कांची कामकोटी शंकराचार्यांच्या आशीर्वाद तसंच अनुग्रहाने हा एक मोठा कार्यक्रम साजरा होत आहे. साधारणतः सहा महिन्यापूर्वी मुख्य कार्यकारी संचालक श्रीमान गोपी भागवतर काशीमध्ये यांच्याकडे आज्ञा केली आहे. त्याप्रमाणे दरवर्षी हा मेळावा प्रत्येक मोठ्या मोठ्या क्षेत्रात साजरा करीत आहे. तसंच यंदा ह्या वर्षाचा हा कार्यक्रम साताऱ्यात साजरा व्हावा म्हणून कांची कामकोटी पीठाधीश्वरांनी आदेश केला. त्या माध्यमातून साधारणतः सहा महिन्यापूर्वीपासून ह्याची तयारी सुरू झालेली आहे. आता पूर्णत्वाकडे वाटचाल करीत आहोत आणि उद्यापासून कार्यक्रम चालू होत आहे. खरोखरच म्हणजे ह्या सगळ्याच्या मूळ कारण म्हणजे एकोणीसशे एकोणनव्वद nineteen seventy nine seventy nine म्हणजे एक एक्क्याऐंशीमध्ये ऐंशी एक्क्याऐंशीमध्ये कांचीचे शंकराचार्य म्हणजे पायपायी चालणारी म्हणजे वॉकिंग गॉड असणारी कांचीचे अडुसष्टावे शंकराचार्य साताऱ्यात आले. आल्यानंतर त्यांचं वास्तव्य अकरा महिने झाला इकडे. त्याच्या अगोदर समर्थांच्या अनुग्रहाने तसंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनुग्रहाने पुनीत झालेल्या ह्या सातारा शिव भूमीवर भर घालण्यासाठी किंवा भर घातले कांची शंकराचार्य चंद्रशेखरेंद्र सरस्वती यांनी अकरा महिन्यात अकरा महिने वास्तव्य करून अजून त्या पुनीत झालेल्या या भूमीत अतिपवित्र झालेला आहे. त्यातनं या उत्तर चिदंबरम नटराज मंदिराच्या मुख्य देवतांच्या सगळ्यांच्या प्राणप्रतिष्ठाची पायभरणी होऊन कुंभाभिषेक झाला. आज तागा कमीत कमी चाळीस वर्ष होत आहेत. साधारण ते मंदिराच्या धार्मिक विधिविधानामध्ये बारा वर्षाला एका वर्षात एखादा म्हणजे जीर्णोद्धार करावा असा शास्त्र प्र प्रणीत आहे. त्या व्यतिरिक्त आतापर्यंत हा पहिला एखादा कुंभाभिषेक झालेला आहे. दुसरं करायचं म्हणून आम्ही संकल्पित करत असतानाच मोठं संकट कोसळलं आहे कोरोनासारखं, त्यामुळे तो विषय तसंच राहून गेला. त्या माध्यमातून आता हा एक उपक्रम घेऊन लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीने कांचीचे शंकराचार्य पीठाधीश्वर शंकर विजयेंद्र सरस्वती त्यांच्या आशीर्वादाने श्रीमान गोपी भागवतर यांना आदेश दिला की आता यंदाचा मेळावा सातारा येथील उत्तर चिदंबरम नटराज मंदिरात घ्यावा आणि या धार्मिक विधिविधानात प्रसार प्रसार प्रचार प्रसार ह्या माध्यमातून सगळं लोकांना एकत्रित करून तसंच या एक मंदिराच्या पुनरुज्जीवनासाठी तसंच जीर्णोद्धारासाठी प्रचार करण्यासाठी करावा अशी त्यांनी आदेश दिला. त्या माध्यमात अथक प्रयत्नाने साधारण ते एक हजार ते दीड हजार लोक जमणे जमण्याची शक्यता आहे अशी सगळी तयारी केलेली आहे. तसा त्यांची जी टीम सगळे अथक म्हणजे भगीरथ प्रयत्न आणि प्रयत्न करत आज जागा आजपर्यंत आणलेला आहे. सगळी तयारी झालेली आहे. असंच हा एक मोठं कार्य इथं चालावा म्हणून उद्देशाने प्रयत्न केलेला आहे. भगवत नाम संकीर्तन एकविसावा मेळावा इथं उद्यापासून चालू होणार आहे. म्हणजे ह्याच्यासाठी भगवन्नामा प्रचार मंडळी म्हणून त्यांनी एक संस्था स्थापित केलेली आहे. त्या माध्यमातून हे सगळं चालू होणार आहे. उत्तर चिदंबर नटराज मंदिराचा सगळं म्हणजे त्यांना सर्व प्रकाराचे आम्ही त्यांना मदत करणार आणि हा प्रचंड एक अभंग नामावळी म्हणायला हरकत नाही किंवा अभंग मेळा किंवा आता इतर हे असल्यासारखं मोठे म्हणजे भजन कीर्तन वगैरे असल्यासारखंच हा भजन मोठे मोठे विद्वान मंडळी तमिळनाडूवरनं इथं येऊन हा एक मोठा सुश्राव्य भजनाचा कार्यक्रम होणार आहे. उद्यापासून कार्यक्रमाचा प्रारंभ जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती यशिनी नागराजन यांच्या हस्ते होणार आहे. तसंच कार्यक्रमासाठी जिल्हाधिकारी श्रीमान जिते जितेंद्र उडी साहेब येणार आहेत. तसंच जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख साहेब सुद्धा येतो असं म्हणून सांगितलं. नक्कीच या पाच दिवसात एक दिवस भेटी देतो म्हणून त्यांनी आम्हाला कळवलेलं आहे, येणार आहेत. आणि तुम्ही सर्वांनी येऊन आम्हाला एवढं सगळं मोठं हा उपक्रमाचा प्रसार करावा म्हणून मी उत्तर चिदंबर नटराज मंदिर आणखीन हा भगवन नाम प्रचार मंडळीच्या वतीने मी तमा तुम्हा सर्वांना मी प्रार्थना करतो. आणि ह्याच्या पुढे श्रीमान हरिभक्तपरायण गोपी भागवतर ह्यांचा मी तुम्हाला परिचय करून देतो. हे पूर्वी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये ए जी एम म्हणून निवृत्त होऊन या भक्ती मार्गात हे होऊन आता प्र-, प्रचार करत करत आहेत. कलिकाळात ह्या नामासाठी भयंकर अति एक प्रचंड महत्व आहे. त्या महत्वाचं अजून कलिकाळात भर घालून असं प्रत्येक ठिकाणी हे करीत आहेत. त्यांच्या पुढच्या या कार्यक्रमासाठी आम्ही शुभेच्छा देऊन हा कार्यक्रम काय म्हणून ते आम्हाला ह्याचं मार्गदर्शन करतील.